लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 10 जानेवारीच्या भागामध्ये अद्वैत सांगत असतो, नीट पकडून बस, पडशील नाही तर. यावरती कला सांगते, पडले तर मी काही एकटी पडणार आहे होय, तुला सोबत घेऊनच पडेन ना, मी काही तुला घाबरत नाही आहे. असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो, अच्छा तू मला घाबरत नाहीस का, तुला आता दाखवतोच. असं म्हणत अद्वैत खूप फास्ट आता गाडी चालवायला लागतो आणि त्यामुळे कला आता गडबडते गडबडते आणि त्याला घट्ट मिठी मारून बसते. अद्वैत हसायला लागतो. दोघंजणं छानपैकी एन्जॉय करत असतात आणि आता हे सगळं करत असताना अद्वैत म्हणतो, आता हे बघ, इतका चान्स घेऊ नकोस म्हणजे माझ्या जवळ येण्याचा. यावरती कला म्हणते, मी आणि तुझ्याजवळ येणार, समजतोस कोण रे तू स्वतःला की मी तुझ्याजवळ येण्याचा चान्स घेईन म्हणून. अद्वैत म्हणतो, झालं, त्यातसुद्धा मला काहीतरी टोमणे मारायलाच पाहिजेत नाही का तुला. असं म्हणत दोघंजणं एकमेकांना आता चर्चा करत, एकमेकांची टेर खेचत, एकमेकांना ओरडत आता रस्त्यावरून निघालेले असतात खरेंची मिसळ खाण्यासाठी. आता इकडे तोपर्यंत नैना विचार करत असते, काय करू, एरवी तर हे आबा लगेचच निघून जातात, म्हणजे पटकन देवळात जायला जातात, पण आत्ता हे आबा इथून हलायलाच मागत नाहीयेत, काय चाललंय ह्यांचं, आत्तापर्यंत देवळात निघून त्यांनी जायला हवं होतं. असा विचार करत आता नैना तिकडे बसलेली असताना आबांचा आवाज येतो, अंजू अंजू मी जरा देवळात जाऊन येतोय. असं म्हटल्यावरती आता इकडे नैना खूप खुश होते आणि चला आत्ता तर हे देवळात चाललेले आहेत, ताबडतोब मला यांच्या खोलीत जाऊन आता पैसे काढून घेता येतील म्हणून ती खूपच खुश होते. आणि आबा जाण्याची वाट पाहत असलेली नैना अंजूला सांगते, तू माझ्या रूममध्ये जा आणि माझ्या काही साड्या काढून ठेवलेल्या आहेत त्या नीट घडी कर आणि प्रेससाठी द्यायच्या आहेत, तर त्या साड्या तू प्रेससाठी दे. असं म्हणत ती आता अंजूला मुद्दामच रूममध्ये पाठवते, जेणेकरून तिला या सगळ्यामध्ये आता आबांच्या रूममध्ये जाताना कुणी पाहू नये किंवा तिला कोणी बघू नये. मग ती आता रूममध्ये येते, आबांचं दार उघडते, पटकन दार लॉक करते, आबांचं कबर्ड खोलते, कबर्ड खोलून झाल्यानंतर इकडे तिकडे उचकपाचक करते आणि ड्रॉवरमधले पैसे तिला भेटतात. जो तिचा हेतू असतो तो हेतू सफल झालेला असतो. तिला पैसे सापडतात, पटकन ते पैसे आता नैना घेते आणि ते पैसे घेऊन आपल्या आपल्या आता साडीच्या ओटीत लपवते. ओटीत लपवून ते पैसे घेऊन ती आपल्या रूममध्ये जात असते. धावत पळत नैना आता रूममध्ये जात असते. हे सगळं सगळं आता रोहिणी पाहते आणि नाही नाही हिचं काहीतरी चाललेलं आहे, ही या सगळ्यामध्ये आता लपवाछपवी करते. कसली लपवाछपवी आहे ही, हिचं सत्य मला आता शोधून काढलंच पाहिजे, नक्की कसली लपवाछपवी करते हे बघायला पाहिजे. असं म्हणत ती आता नैनाचा पाठलाग करायला लागते. तोपर्यंत नैना पैसे पर्समध्ये ठेवते. पर्स आता आपल्या ह्या साडीच्या ओच्यात घेऊन ती आता सौरवला ते पैसे देण्यासाठी चाललेली असते. जेव्हा ती सौरवला पैसे देण्यासाठी चाललेली असते त्यावेळेला इकडे आता रोहिणी ही तिला आवाज देते. हे सगळं चालू असताना इकडे आता खरेंच्या मिसळ स्टोअरवरती कला आणि अद्वैत येतात. दोघांना तिकडे पाहिल्यावरती आता धक्काच बसतो दिनकरला आणि दिनकर म्हणतो, तुम्ही दोघं जण इकडे काय ग कले? यावरती कला सांगते, बाबा आज आम्ही इकडे मिसळ स्टॉलवरती मिसळ खायला आलोय. यावरती दिनकरराव म्हणतात, हे बघ कले, तुझी ही सगळी हे आहे ना ही त्यांच्यावरती लादू नकोस बरं का. त्यांना मिसळ खायची त्यांना सवय तरी आहे का? अगं ते हॉटेलमध्ये जाऊन खाणारी माणसं, ते कशी काय इथे तुझ्यासोबत मिसळ खातील? तू उगाचच तुझी आवड निवड त्यांच्यावरती लादण्याचा प्रयत्न करू नकोस, कळतंय तुला? तुझी आवड निवड त्यांच्यावरती लादण्याचं काम तरी काय? यावरती कला म्हणते, नाही बाबा ऐका तरी. पण आता बाबा काही ऐकायला तयार नसतात. त्यावरती अद्वैत म्हणतो, मिस्टर खरे ऐका ना, खरंच तिची काहीच चुकी नाही आहे. मी खरंच मला स्वतःलाच मिसळ खायची आहे म्हणून इकडे आलोय, तिला मी सोबत घेऊन आलोय. असं म्हटल्यावरती दिनकर म्हणतात, अरे वा, मग तर ही खूपच चांगली गोष्ट आहे, तुम्ही पटकन बसा, मी तुम्हाला मिसळ बनवून देतो. आपली मिसळ जगात भारी आहे बरं का. यावरती अद्वैत आणि कला आता तिकडे बसतात. कला म्हणते, बाबा मी तुम्हाला मदत करायला येते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे दिनकर म्हणतो, कप तू बस तिकडे, अद्वैत रावांच्या सोबत बस, मी मस्तपैकी मिसळ बनवतो. मग आता ती तो छानपैकी दोघांना बसण्यासाठी टेबल करतो आणि दोघांनाही त्या टेबलवरती बसायला सांगतो. दोघंजण टेबलवरती बसतात. तोपर्यंत दिनकर आता गरमागरम मिसळ आणून दोघांच्या समोर ठेवतो. गरमागरम मिसळ आणल्यावरती मग मात्र आता इकडे दोघंजण मिसळीचा आस्वाद घेत असतात आणि दिनकर आपल्या लेकीचे आणि जावयाचं हे सगळा सोहळा पाहत असतो. त्याला खूपच आनंद झालेला असतो, कारण या सगळ्यामध्ये आता अद्वैत पहिल्यांदा मिसळ स्टॉलवरती आलेला असतो. दिनकर त्यांची चांगलीच खातिरदारी करत असतो. सावकाश खा असं म्हणत तो आता दोघांनाही खाण्यासाठी एकटं सोडतो आणि तिकडून निघून जातो. अद्वैतला मिसळ खूप आवडलेली असते. अद्वैत म्हणतो, एकदम छान मिसळ आहे बरं का, असं म्हणत अद्वैत मिसळ खात असतो. पण मिसळ जरा झणझणीत असल्यामुळे त्याला ठसका लागत असतो. आणि त्याच वेळेला इकडे आता कला सांगत असते, अरे जरा सावकाश सावकाश, असं काय करतोयस, इतका ठसका लागेल असं काहीतरी खात बसू नकोस बरं, असं म्हणत ती आता अद्वैतला शांत करत असते. पण अद्वैत खूपच खुश असतो आणि तो या सगळ्यामध्ये मिसळ खाण्यामध्ये इतका रंगलेला असतो की त्याला ठसका काय लागतोय, घाम काय येतोय, हे सगळी गोष्ट काहीच पटत नसते आणि छानपैकी मिसळीवरती ताव मारत असतो. त्यावरती कला म्हणते, अरे ऐक तरी, तुला किती घाम आलाय, थांब तुझा घाम पुसून देते. यावरती मग मात्र आता इकडे दिनकर सांग इकडे आता आधी अद्वैत सांगायला लागतो, नाही नाही घाम काय, अगं कोल्हापूरची मिसळ खाल्ली आणि घाम आला नाही असं होणारच कसं, कोल्हापूरची मिसळ खाऊन घाम तर यायलाच पाहिजे ना. असं मस्त झणझणीत हा हू करत कोल्हापूरची मिसळ खाल्ल्याशिवाय या मिसळीचा आता मात्र आस्वाद कसा घ्यायचा, त्यामुळे येऊ दे की घाम, मस्त हा हू करू दे की. आता कला हे अद्वैतचं वेगळंच रूप पाहतच बसते आणि तिला कळतच नाही की हा अद्वैत खरा की आत्तापर्यंत एक मुखवटा घालून जो फिरत होता तो अद्वैत खरा. तिला या सगळ्यामध्ये या अद्वैतचं खूप कौतुक वाटत असतं आणि ती या अद्वैतकडे भारावून भारावून आता पाहतच बसते. तोपर्यंत इकडे आता हे सगळं चालू असताना अद्वैत हे छानपैकी संपवतो आणि हात धुण्यासाठी पुढे जातो. कला आणि अद्वैत दोघंजण हात धुण्यासाठी ज्या वेळेला पुढे येतात त्यावेळेला आता कलाच्या हातावरती हात धुत असताना कला त्याच्यावरती चिडते आणि काय चाललंय, माझ्या हातावरती काय हात धुतोस, पाणी सोडतोस, अरे वेगळे हात धु की. अद्वैत तिची गंमत करत असतो. छानपैकी त्यांची मिसळ खाऊन होते. मिसळ खाऊन झाल्यावरती अद्वैत बिल देण्यासाठी खरेंच्या इकडे येतो. त्यावरती मग मात्र आता इकडे दिनकर म्हणायला लागतो, नाही नाही पैसे वगैरे नाही अद्वैत राव, तुम्ही ते येऊन मिसळ खाल्लीत हेच खूप आहे. यावरती अद्वैत म्हणतो, असं कसं, बिझनेस हा शेवटी बिझनेस आहे, बिझनेसमध्ये कोणत्याही गोष्टीमध्ये आता तुम्हाला हे करून चालणार नाहीये, कारण काहीही झालं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये बिझनेस आणि आपलं रिलेशन हे दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या ठेवाव्या, ही गोष्ट तुम्हाला समजत नाहीये का? यावरती कला म्हणते, चांदेकर आम्हाला माहिती आहे तू खूप पैसेवाला आहेस, ठेव पैसे ते खिशात. अद्वैत म्हणतो, नाही हं, असं अजिबात चालणार नाही, काही झालं तरीसुद्धा आता आपल्याला हे म्हणजे आपल्याला पैसे घ्यायलाच पाहिजेत. असं म्हटल्यावर दिनकर म्हणतो, हे बघा तुम्हाला जितके वेळा मिसळ खायची आहे तितके वेळा तुम्ही इकडे येऊ शकता, तुम्हाला कोणत्याही बाबतीत काहीच प्रॉब्लेम नाहीये, फक्त तुम्ही ना सांगा तुम्हाला कधी मिसळ पाहिजे, मी पार्सलसुद्धा पाठवून देईन. अद्वैत म्हणतो, हो मी तर येणारच आहे, तुम्ही काळजी करू नका, काहीही झालं तरीसुद्धा मी तुमच्या इथली मिसळ खायला येणार. असं म्हणत अद्वैत आता पैसे देऊ करत असतो. कला म्हणते, चांदेकर खूप पैसे आहेत तुझ्याकडे, पहिले पैसे खिशात ठेव. अद्वैत म्हणतो, असं काय करतेस? कला म्हणते, ठेव म्हटलं ना पैसे खिशात. असं म्हणत कला अद्वैतला पैसे पॉकेटमध्ये ठेवायला सांगते आणि त्यानंतर मग आता दोघं जण मिसळ खाऊन तिकडून निघतात. दिनकरला जगातला सगळ्यात जास्त आनंद झालेला असतो, कारण मिसळीच्या स्टोअरवरती अद्वैत आलेला असतो. हे सगळं चालू असताना इकडे रोहिणीच्या डोक्यामध्ये विचार येतात, नाही नाही या नैनाचं काहीतरी चाललेलं आहे, पण काय चाललंय ह्या नैनाचं, ही या सगळ्यामध्ये आता काय लपवती आहे, मला खरंच कळत नाहीये की हिचं काय चाललंय. मग ती आता अंजूला सांगायला लागते, तू एक काम कर, नैनाला इकडे खाली बोलव. नैनाला बोलव म्हटल्यावरती मग आता अंजू नैनाला आवाज देते आणि आता इकडे रोहिणीचा खरा प्लॅन चालू होतो. नैना काय लपवते हे शोधून काढण्यासाठी रोहिणीने जबरदस्त प्लॅन केलेला असतो. मग आता अंजू नैनाला घेऊन खाली येते. त्यावरती आता इकडे रोहिणी सांगायला लागते, हे बघ नैना, तू एक काम कर बरं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तू आत्ताच्या आत्ता लॉनमध्ये फिरायला जा. अगं पायावरती सूज किती आले तुझ्या. असं म्हटल्यावरती नैना म्हणते, नाही मॉम इन लॉ, तुम्ही माझी काळजी करू नका, मी फिट आहे. रोहिणी म्हणते, मी तुझी काळजी करतच नाहीये, मला बाळाची काळजी आहे. बाळाला या सगळ्यामुळे त्रास होऊ शकतो, म्हणून मी तुला सांगते ती गोष्ट तू लक्षात ठेव. आत्ताच्या आत्ता तू बाहेर जा आणि अंजू इकडे ये बरं. अंजूला ती बोलवते आणि अंजूला सांगते, आत्ताच्या आत्ता नैनाला बाहेर घेऊन जा, नैना मॅडम ना जरा आता मोकळ्या हवेमध्ये फिरू दे आणि तू त्यांच्यासोबत थांब. काहीही झालं तरीसुद्धा त्यांची साथ सोडू नकोस, त्यांना या सगळ्यामध्ये तू आता इकडे सोबतच थांब. असं म्हटल्यावरती आता मात्र अंजूसुद्धा सोबत जाण्यासाठी तयार होते. अंजू ज्या वेळेला सोबत जाते त्यावेळेला नैनाला घेऊन दोघीजणी गेल्यावरती रोहिणीच्या डोक्यामध्ये आता प्लॅन असतो. रोहिणी या सगळ्यामध्ये आता नैनाच्या रूममध्ये जाते. नैनाच्या रूममध्ये जाऊन आता ती या सगळ्यामध्ये काय सत्य, काय खरं, काय खोटं हे सगळं शोधण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत या सगळ्यामध्ये आता कला आणि अद्वैत एका वेगळ्याच ठिकाणी आलेले असतात. कला अद्वैत ज्या ठिकाणी आलेले असतात त्या ठिकाणी आता कला म्हणते, हे इथे काय? यावरती अद्वैत म्हणतो, ये इकडे. असं म्हणत तो एका कठड्यावरती तिला आता बसायला घेऊन जातो. कठड्यावरती गेल्यावरती कलाला तो म्हणतो, अलगद अलगद बस, पडशील नाही तर इथे. यावरती कला त्याच्या बाजूला बसते. कला जेव्हा बाजूला बसते त्यावेळेला आता मात्र अद्वैतला ती म्हणते, हे काय? यावरती अद्वैत म्हणतो, हे बघ, ही इकडे आहे ना, ही मागे माझी स्कूल होती, इथे आम्ही खूप टर खेचायचो सगळ्यांची. म्हणजे तुला माहिती आहे का, इथे आमचा अड्डा होता, इथे आम्ही सगळेजण एकत्र येऊन बसायचो. पण या सगळ्यामध्ये ज्या वेळेला सिनियर लोक कपल कपलनी इथे यायची ना, त्यावेळेला आम्ही त्यांची टेर खेचायचो. कला म्हणते, काय दी अद्वैत चांदेकर आणि आता लोकांची टेर खेचायचा, मला तर काही विश्वासच बसत नाहीये. अद्वैत म्हणतो, अगं मी काय चीज आहे तुला अजून कळलेलंच नाहीये. तुला ज्या वेळेला कळेल ना की मी काय चीज आहे त्यावेळेला तू अशी घाबरगुंडी उडेल तुझी. कला म्हणते, अच्छा तू माझी घाबरगुंडी उडवणार. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अद्वैत म्हणतो, मग त्या लोकांना असे आम्ही घाबरायचो ना. यावरती कला सांगायला लागते, अरे त्या लोकांना घाबरवायचास म्हणजे ते कपल ज्या वेळेला यायचे त्यावेळेला त्यांना तू घाबरवायचास, पण मला एक गोष्ट सांग, तू यायचास की नाही असा GF सोबत कोण तुझ्या किंवा गर्लफ्रेंड किंवा कोणी मैत्रीण किंवा कोणी जवळची हे? यावरती अद्वैत म्हणतो, नाही नाही, मी कोणाच्याही सोबत कधी आलो नाही. यावरती कला म्हणते, असं कसं? अरे तू इतका हँडसम, गोरा गोमटा आणि या सगळ्यामध्ये तू इकडे यायचा नाहीस, ते पण गर्लफ्रेंडला घेऊन, हे तर मला थोडी कमालच वाटते. असं म्हटल्यावरती अद्वैत आता म्हणायला लागतो, नाही नाही, मी इथे कधीच कुणाला घेऊन आलो सुद्धा नाहीये आणि पहिल्यांदाच मी तुझ्यासोबत आलोय. असं म्हणत तो कलाचा हात आपल्या हातामध्ये घेतो. कलाला म्हणतो, काय चाललंय काय तुझं? अगं पडली असतीस ना खाली. असं म्हणत तो आता कलाला सावरण्याचा प्रयत्न करतो आणि तो तिला सांगत असतो की माझ्यासोबत येणारी पहिली मुलगी ती पण या ठिकाणी ही तूच आहेस. असं म्हणत कला आणि अद्वैत आता एकमेकांच्या अधिकच जवळ येत असतात आणि एकमेकांना अधिकच ते ओळखायला लागलेले असतात. हळूहळू दोघांच्या मधले आता सगळे बंध संपत दोघंजण आता एकमेकांच्या जवळ येत असतात. त्यावरती कला म्हणते, अरे मी पडणार नाहीये, पण मला सांग असं कसं, तुला कोणीतरी गर्लफ्रेंड असेल ना? अद्वैत म्हणतो, किती वेळा सांगू मी, मला कोणतीही गर्लफ्रेंड नव्हती आणि आत्तापर्यंत इथे मी कोणत्याही मुलीला घेऊन आलो नव्हतो. असं म्हणत दोघंजणं गप्पा मारत असतात. कला विचार करते, कसा आहे ना हा, म्हणजे कॉलेजमध्ये असताना कसा होता हा आणि परिस्थितीने याला कसं बनवलंय. खरं सांगायचं तर हा मनाने खूप चांगला साधाभोळा माणूस आहे, पण याला परिस्थितीने या थराला आणून पोचवलेलं आहे. मग आता दोघांच्या यावेळेला गप्पा टप्पा चालू असतात. त्याच वेळेला कला म्हणते, ते सगळं जाऊ दे, मी एक गोष्ट तुला सांगू का? म्हणजे तू मला या सगळ्यामध्ये आता आपण एकमेकांना अशा काहीतरी एक्स्ट्रीम केलेल्या गोष्टी सांगूया की जेणेकरून आपण दोघंजणं त्यावेळेला किती आतरंगी होतो ही गोष्ट आपल्याला कळेल. सगळ्यात पहिलं मी सांगते, तुला माहिती आहे का, काजल म्हणजे गुंड्या, गुंड्या माझी ज्या वेळेला शाळेत होती ना त्यावेळेला एका मुलीने तिच्या केसामध्ये चिंगम लावलं होतं. तिच्या केसात चिंगम लावलं, मग ती रडत रडत घरी आली. केस असे लांब सडक, त्यात ते चिंगम, मी ते पाहिलं आणि आता मी हे सगळं पाहिल्यावरती आता त्याच वेळेला मी चिडले आणि आता त्या मुलीला भांडायला मी तिच्या घरी गेले. ज्या वेळेला घरी गेले त्यावेळेला आता मी काही थांबता थांबत नाही, मला सगळेजण थांबवायचा प्रयत्न करत होते पण मी काही थांबले नाही. मी तिला इतकं ओरडले की आईसुद्धा आली, आईसुद्धा आली आणि आईने सुद्धा आता मला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण मी कुणालाच जुमानले नाही, मी भांडतच होते, भांडतच होते. असं म्हणत कला आपली गोष्ट सांगते आणि त्यानंतर कला सांगते, ठीक आहे, मी तर माझी गोष्ट आता सांगितलेली आहे, पण तू तुझी गोष्ट आता सांग, काय तू एक्स्ट्रीम केलं होतंस? यावरती आता अद्वैत सांगायला लागतो, तुला माहिती आहे ना, मी तुला म्हटलं होतं ना की इथे आता कपल भेटायला यायचे चोरून चोरून, तसाच एक आमचा रायवली असलेला सिनियर इथे आता त्याच्या मैत्रिणीला घेऊन येणार अशी आम्हाला खबर बात लागली. मग त्याचा आता बदला कसा घ्यायचा म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून प्लॅन केला.
मी काय केलं माहिती आहे का, पोलिसांचे कपडे सगळे आणले आणि सगळ्यांना वाटले. फुल प्रूफ प्लॅन केला होता. कला म्हणते अरे बापरे, म्हणजे इतकं सगळं करण्यासाठी पोलिसांचे कपडे वगैरे. यावरती अद्वैत म्हणतो मग काय, मी चांदेकर आहे, माझं सगळं प्लॅनिंग फुल प्रूफ असतं, तुला तर माहितीच आहे ना. असं म्हटल्यावरती कला म्हणते हो बाबा हो, तू the Chandekar आहेस, तुला सगळं प्लॅनिंग येतं. असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो मग काय माहिती आहे का, सगळ्यांना कपडे वाटले आणि आता तो ज्या वेळेला तिकडे येऊन बसला त्यावेळेला आम्ही त्याला सगळ्यांनी घेरलं आणि आता आम्ही इन्स्पेक्टर आहोत असं त्याला पटलं आणि तो चांगलाच घाबरला. कला म्हणते त्याच्या लक्षातच आलं नसेल ना युनिफॉर्ममुळे की तुम्ही पोलीस नाही आहात म्हणून. अद्वैत म्हणतो मग काय, पण काय माहितीये का, आमच्यातलाच एक मित्र पचकला. त्याने काय केलं माहितीये का, त्याने या सगळ्यामध्ये ना पैशाची डिमांड केली आणि त्यानंतर पैशाची डिमांड तर केलीच, पण अचानकपणे एका मित्राची मिशी आहे ना तिचा गम सुटला आणि त्यामुळे त्याला आता कळलं की आम्ही खोटे हे आहोत. पण खरं सांगू का तर याच्यामध्ये तो इतका घाबरला होता ना की पळता भुई त्याची आता थोडी झाली होती. असं म्हटल्यावरती मग मात्र कला आणि अद्वैत आपल्या एक्स्ट्रीम गोष्टी सांगून आता हसत असतात, खिदळत असतात आणि या सगळ्यामध्ये आता मजामस्ती करत असतात. हे सगळं चालू असताना आता कला अद्वैतकडे पाहते आणि खरंच त्याच्या लाईफमध्ये हा इतका सगळा जॉली माणूस असू शकेल हा तिला विश्वासच बसत नसतो. तोपर्यंत इकडे आता रोहिणी रूममध्ये आलेली असते. रूममध्ये येऊन आता रोहिणी नैनाच्या विरोधात काय पुरावे मिळतोय का हे पाहण्याचा प्रयत्न करत असताना या सगळ्यामध्ये आता मात्र ती कपाट उघडते आणि काय असू शकेल, ही काय गोष्ट लपवती आहे, मला खरंच काही कळत नाही असं म्हणत ती इकडे तिकडे पाहते. तिच्या हातामध्ये रिपोर्ट लागतात आणि हे तर मला प्रेग्नन्सीचे रिपोर्ट दिसत आहेत. प्रेग्नन्सीचे रिपोर्टमध्ये काय पाहायचं, तरीसुद्धा सहज चाळावं अशा पद्धतीने ती ते रिपोर्ट काढते आणि रिपोर्ट काढून झाल्यावरती तिच्या लक्षात येतं की अरे बापरे, ही तर नैना आपल्याला फसवायचं काम करते आहे. नाही नाही, या नैनाने आपल्याला आत्तापर्यंत चुना लावून आपल्या मुलाचं आयुष्य बर्बाद करण्याचा हा प्लॅन केलाय का, या नैनाला मला आता सोडायलाच नको असं म्हणत चिडलेली रोहिणी आता ते पेपर घेऊन नैनाचा पर्दाफाश करण्याचा फुल प्रूफ प्लॅन करते. पण त्याच वेळेला तिच्या डोक्यामध्ये एक वेगळाच विचार येतो आणि ती स्वतःलाच थांबवते. थांब रोहिणी थांब, आत्तापर्यंत इतके दिवस थांबलीस, अजून थोडा वेळ थांब. या सगळ्याचा उपयोग करून तुला या सगळ्यामध्ये कलाला पण अडकवता येईल, एकीसोबत दोघींची पाठवणी करता येईल आणि ही गोष्ट लवकरात लवकर करण्यासाठी तुला थोडी शांती घ्यायला पाहिजे. ती ताबडतोब राहुलला कॉल करते, राहुलला कॉल करून बोलवून घेते. तोपर्यंत कला आणि अद्वैत त्या कठड्यावरती असतात. तितक्यात एक त्याचा मित्र समोर येतो, कलाच्या अंगावरती गाडी घालतो. अद्वैत त्याला थांबवतो. मग दोघं जण मित्र मित्र अगदी लहानपणीच्या भेटीनुसार एकमेकांची गळाभेट घेतात. अद्वैत सांगतो, ही माझी बायको, असं म्हणत तो बायको म्हणून कलाची ओळख करून दिल्यामुळे कलाला खूपच आनंद होतो. आणि आता कला विचार करते, पहिल्यांदा चांदेकरनी माझी ओळख बायको म्हणून करून दिलेली आहे आणि कला खूपच खुश होते. तोपर्यंत आता कलाला अद्वैत सांगत असतो, बघ मी लहानपणी कशी गंमत करायचो. आणि मग तो एक गाडी थांबवतो. गाडी थांबवून तो म्हणायला लागतो, ओ थांबा थांबा, तुमच्या गाडीमध्ये हवा आहे टायरमध्ये, हो की नाही हिला विचारा. कला सांगते, हो हो, तुमच्या टायरमध्ये हवा आहे. आणि नेमकी गाडीच्या मागे दुसरी गाडी असते, ती म्हणजे रोहिणीची. रोहिणी म्हणते, अद्वैत काय चाललंय तुझं, असं म्हणत अद्वैतवरती रोहिणी आता इकडे सरोज चिडते आणि आता कला चांगलीच हादरते. तोपर्यंत रोहिणीने राहुलला रिपोर्ट दाखवलेले असतात आणि आता राहुल आणि रोहिणी मिळून कलाला पण या सगळ्यामध्ये अडकवण्यासाठी काय प्लॅन करता येईल याचा विचार करत असतात.